घरी कामधेनु पुढे ताक मागे, हरिबोध सांडोनि वेवाद लागे. करी सार चिंतामणी काच खंडे, तया मागता देत आहे उदंडे. जय जय रघुवीर समर्थ. काही वेळेला असं असतं की घरामध्ये धनाच्या राशी पडलेल्या आहेत, पण काही थोडंफार लागलं की दुसऱ्याच्या दारासमोर उभं राहून मागायचंय. अहो, थोडी साखर देतात का, घरात साखर संपली आमच्या. अशा पद्धतीनं काही लोकांचं वर्तन असतं. ज्या पद्धतीनं दुधाच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, दुधाचं ताक, दही, लोणी, तूप असे वेगवेगळे अनेक प्रकार बनतात. ज्यांना वजन कमी करायचंय त्यांना ताक हे सांगितलं जातं, कारण ते दुधाच्या सर्व अवस्थांमधलं सर्वात कमी फॅट्स असलेलं म्हणून मानलं जातं. आणि दुसरीकडे तूप, लोणी, दूध ह्या ज्या गोष्टी आहेत या कुठेतरी आपली पुष्टी वाढवायला मदत करतात, म्हणजे वजन वाढवायला मदत करतात असं देखील म्हटलं जातं. तूप फारच श्रेष्ठ आहे आणि ताक फारच कमी दर्जाचं आहे असं यातून म्हणायचं मुळीच नाहीये. आरोग्यदृष्ट्या पाहिल्यानंतर दुधाच्या प्रत्येक अवस्थेचे काही ना काहीतरी उपयोग आहेतच. पण समर्थ रामदास स्वामींना आपल्या ह्या श्लोकातून सांगायचंय की घरी तुझ्या कामधेनू आहे, म्हणजे पुष्कळ दूध देणारी गाय आहे. तुला पुष्कळ प्रमाणात दूध, तूप, ताक, दही सगळं काही घरातल्या घरातच मिळू शकतं. पण तुझी कामना कशी आहे? शेजारच्या कोणाच्या तरी दारासमोर जाऊन उभं राहून म्हणशील, अहो मला थोडं ताक देतात का? हा प्रसंग ऐकायला जसा वाटला ना, त्याच पद्धतीनं आज आपली अवस्था झाली आहे. अहो, आपल्या सर्व संत मंडळींनी असं विपुल प्रमाणात लेखन करून ठेवलेलं आहे. केवढी महान ग्रंथसंपदा आहे आपल्याकडे. ज्ञानेश्वरी आहे, तुकोबांची गाथा आहे, समर्थांचा दासबोध आहे. सर्वच संत मंडळींनी भरपूर विपुल अशा प्रमाणामध्ये सर्व साहित्य लिहून ठेवलेलं आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट सारखे नवीन नवीन शब्द आपण ऐकतो आणि कुठल्या तरी विदेशातल्या कोणाला तरी आपण फॉलो करतो. सेल्फ हेल्प पुस्तकं म्हणून आपण विदेशातले जे काही रायटर्स झालेले आहेत, जे काही लेखक झाले अगदी आताच्या काळातले, त्यांचं आपण साहित्य आणि पुस्तकं वाचतो. आपल्याला असं वाटतं की स्वतःला मदत करायची आहे, म्हणजे मनाचं शास्त्र ओळखायचं आहे, तर जे कोणी बाहेर देशात होऊन गेले ते लोकच महान आहेत.
पण आपण हे सर्व करत असताना अगदी महत्त्वाची गोष्ट विसरलोय की हे सर्व साहित्य संपदा आपल्या घरातच उपलब्ध आहे. आपल्या घरी कामधेनू असताना आपण दुसऱ्या कोणाकडे तरी ताक मागतोय. हरिबोध सांडोनी वेवाद लागे. त्या हरीबद्दल माझ्या संतांनी काय म्हटलंय, हरीचा काय बोध आहे, हे सर्व सोडून देऊन आपण आपल्यातच कॉम्पिटिशन करायला बसतो की कुठले संत महान आहेत, नाही मग यांनी हे कार्य केलंय, त्यांनी ते कार्य केलंय. अरे बाबांनो, असा आपल्या आपल्यातच विवाद करण्यापेक्षा त्यांनी काय लिहिलंय ते एकदा बघ जरा, वाच तर खरी ते, त्याच्यानंतर ठरव. पण ते ग्रंथ न वाचता त्याचा काही उपयोग नाही, म्हणून लोक ते चांगले चांगले ग्रंथ रद्दीत देत आहेत आणि उगाचच आव म्हणून विदेशी तत्वज्ञानाचा आपण आता वापर करतोय. हे म्हणजे असं झालं की चिंता दूर करणारा चिंतामणी हा रत्न आपल्या स्वतःच्या हातात आहे, पण कोणीतरी सांगतंय की अरे काय काच घेऊन बसलायस, तर आपण समोरच्याला तो चिंतामणीसारखा महान रत्न, ज्याचं वर्णन पुराणामध्ये केलेलं आहे की चिंतामणी असा रत्न होता जो आपल्या सर्व चिंता दूर करील, मी ज्याची मागणी करील ती मागणी तो रत्न मला प्राप्त करून देईल. तर एवढी महान ग्रंथरचना चिंतामणी आपल्या हातामध्ये आणि कोणीतरी सांगताय अरे काय तो काच घेऊन बसलाय, तर आपण त्या चिंतामणीसारख्या महान रत्नाला सुद्धा काच समजून काचेच्या भावात त्याला देतोय. अगदी अशी अवस्था आज आपली झालेली आहे. Self improvement, self help, personality development असे मोठे मोठे नावं आजकाल आपण मार्केटमध्ये ऐकतो, जे लोक खूप सारे पैसेही लाटतात, आपला वेळही खूप सारा घेतात, अगदी आपल्या आयुष्यात चालणाऱ्या गोष्टींवरती सुद्धा फेरबदल करतात. एवढी सर्व इन्व्हेस्टमेंट, मग त्याच्यात तू तुझं धनही दिलं, तनही दिलं, मनही दिलं, हे सर्व जर तू तुझ्याकडे असणाऱ्या ग्रंथसंपदेच्या कामधेनूवर वापरलं असतं तर तुला आज किती सारं ज्ञान प्राप्त झालं असतं. आणि हे सर्वात महत्त्वाचं ह्यासाठी आहे की घरातल्या ज्येष्ठ मंडळींनी ही सर्व साहित्य संपदा आपल्याकडे आहे आणि त्याचं बाळबोध तू घे असं आपल्या मुलांना लहानपणापासून सांगितलं पाहिजे होतं. जसं आपल्या आजी आजोबांनी आपल्याला सांगितलं, आई वडिलांनी आपल्याला सांगितलं, तेच जर आपणही आपल्या मुलांना सांगितलं तरच ते पुढच्या पिढीत जाणार आहे की नाही. मग हे सर्व लक्षात ठेवायचंय आणि आपल्या कामधेनूचा आपल्यासाठी वापर करून घ्यायचा आहे, इतरांकडे ताक मागायला जायचं नाहीये. तया मागता देत आहे उदंडे. ते कस्तुरी मृग इकडे तिकडे सर्वत्र भटकतंय त्या वासाच्या शोधाने, पण त्याला हे माहितीच नाहीये की ती कस्तुरी त्याच्याच बेंबीत आहे आणि तो स्वतःच ती सोबत घेऊन इकडे तिकडे फिरतोय.
अगदी अशा पद्धतीनं आपली आजची अवस्था झाली आहे. म्हणून आपल्याला त्या ग्रंथसंपदेचं नीट वाचन करायचंय, त्याचं जतन करायचंय आणि ते आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवायचंय. असा छोटासा प्रयत्न म्हणून हे आमचं यूट्यूब चॅनल आहे. या माध्यमातून आम्ही असेच सर्व ग्रंथसंपदा सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करतोय. त्याचा वापर करा आणि इतरांनाही हे सांगा. जो अशा कामधेनूपासून मिळणाऱ्या दूध, तूप, ताक, दही, लोणी, पनीर सर्व गोष्टींचा व्यवस्थित वापर करेल त्याला तो भगवंत सुद्धा जेवढं मागेल तेवढं द्यायला तयार आहे. आणि म्हणूनच आपल्या घरात असलेल्या ग्रंथसंपदेची नुसतीच पूजा करून त्याला ठेवू नका, तर ते वाचा आणि ते स्वतःच्या आयुष्यात त्या गोष्टींचा वापर सुद्धा करा. जय जय रघुवीर समर्थ.